नमस्कार मित्रांनो, मी Pravin Sondulkar स्वागत करतोय तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी आहे Raigad च्या पायथ्याशी, गाडीमध्ये बसलो आहे. अंधार आहे, सकाळच्या वाजलेल्या आहेत 4. आपली इको आहे, इकोमध्ये बसलेलो आहे मी आणि मामा आलेला आहे, मामाची गाडी आहे. टोटल 12 ते 13 जण आहोत आम्ही आणि एक मित्र आहे आपल्याबरोबर. आता अंधारात दिसतोय का नाही? ओके, सो ऋषिकेश आहे माझ्याबरोबर. 6-6:30 पर्यंत आपल्याला आपला ट्रेक स्टार्ट करायचा आहे. त्याच्यानंतर बरंच अजून काही इकडचं बघायचं सुद्धा आहे. चला आता मी तुम्हाला दाखवतो की मी आता कुठे झोपणार आहे. मी जास्त असं ब्लॉग्समध्ये नाही दाखवत, बट सध्या दाखवतो तुम्हाला. आणि आजसाठी मी इथं झोपतो, ऋषिकेशमध्ये झोपणार आहे आणि मामा तिकडे त्याच्या गाडीमध्ये झोपणार आहे. हे आपले कारचं पाठीमागचे हे साईड आहे आणि मी आता इकडे झोपतोय. हा कम्फर्टेबल आहे. इथल्या दोन्ही सीट्स होत्या त्या मी काढलेल्या आहेत. एक ह्या साईडला होती, एक त्या साईडला होती. दोन्ही सीट काढलेल्या आहेत, त्याच्यामुळे कम्फर्टेबली एक माणूस आरामात झोपू शकतो. इथे मध्ये एक माणूस झोपू शकतो. सो अशी बऱ्यापैकी चांगली सोय झालेली आहे. जर गादी घेऊन आलो तर एक नंबर काम होऊन जाणार आहे. नेक्स्ट टाईमसाठी मी ते सुद्धा ट्राय करेल. अदरवाईज स्लीपिंग बॅग आहे ती सुद्धा टाकून आरामात झोपू शकतो मी इकडे. सो चला झोपतो मी आता आणि डायरेक्ट आता तुम्हाला भेटतो ट्रेक स्टार्ट झाल्या होते. Bye bye. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सकाळी सकाळी. आणि रात्री तुम्हाला दाखवलं की आम्ही कसे गाडीमध्ये ॲडजस्ट झालेलो. आणि आता आम्ही आमचा जो ट्रेक आहे तो ॲक्च्युअलमध्ये स्टार्ट केलेला आहे. 7:30लाच चालू केलेला आहे ट्रेक आणि चित्त दरवाजातून आम्ही वरती आलेलो आहोत. तुम्हाला दिसत असेल ह्या इकडच्या पायऱ्यात आणि आपले सगळे सगळे मेंबर्स वरती जात आहेत. सगळ्यांची ओळख मी तुम्हाला नंतर करून देईलच पुढे, बट सकाळची वेळ आहे, खूप चांगली सीनरी आहे. आजूबाजूची डोंगरांग खूप चांगली दिसते, सूर्याचा प्रकाश मस्तपैकी पडलेला आहे, खूप भारी वाटतं, एनर्जेटिक फील होतं. ही वाट आलेली आहे नाणे दरवाजाकडून आणि आपण जिकडून आलेलो आहोत ही वाट येते चित्त दरवाजाकडून. दोन्ही वाटा इथे एकत्र मिळतात आणि परत इथूनच वरती जायचं.
तर भावा, कसा आहे तुझा एक्सपिरियन्स आत्तापर्यंत तरी?
खूप मजा येते आणि यांच्यासोबत, प्रवीणसोबत हा माझा पहिला Trekking असेल. बघू शकता, खूप मजा येते आणि सकाळीच Trekking करायला एवढा फील चांगला वाटते ना, खूप चांगला.
बरं मॅम, तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे? पहिले नाव सांगा तुमचा.
माझं नाव भक्ती आहे.
हां,
सो मी आतापर्यंत 4 गड केलेत फक्त, त्याच्यामुळे थोडा कमी एक्सपिरियन्स आहे, पण चांगला आहे,
वा वा. हां, आत्ताचा ह्या किल्ल्याचा एक्सपिरियन्स कसा आहे? थोडं अजून तरी आपण वरती नाही गेलेलो, पण आत्तापर्यंत कसं वाटतं?
छान वाटतं.
मॅडम, ह्या मॅडमला तुम्ही ओळखता आधीच्या ट्रेक्समध्ये?
माझं नाव अश्विनी.
हां, आधीच्या ट्रेकमध्ये भेटलेलं.
माझा प्रवीण बरोबर चौथा ट्रेक आहे आणि आतापर्यंतचा एक्सपिरियन्स खूप चांगला आहे.
आणि तू Raigad ला याच्या आधी आलेस का?
हो, लहान होते तेव्हा, स्कूलमध्ये होते तेव्हा आलेली.
ओके, <laughs> म्हणजे माझ्यासारखंच आहे. मी पण लहान होतो त्यावेळेस, म्हणजे लहान म्हणजे कॉलेजला होतो त्यावेळेस आलेलो. त्याच्यानंतर आता बऱ्याच वर्षांनी आलो आणि आहे बऱ्यापैकी गोष्टी चेंज झालेल्या आहेत इकडे. आता बघतोय पुनर्बांधणीसुद्धा चालू आहे किल्ल्याची. वाटेमध्ये बऱ्याच ठिकाणी कामसुद्धा चालू आहे आणि त्याचबरोबर इकडचा व्ह्यू जबरदस्त वाला. व्हिडिओमध्ये पुढे मी तुम्हाला किल्ल्याबद्दल माहिती आणि सांगतच राहील, स्क्रीनवरती तुम्हाला डिटेल्स देतच राहील. किल्ला बराच मोठा आहे. मला माहिती नाही ह्या आजच्या ब्लॉगमध्ये हा कवर करता येईल का नाही. मला ब्लॉगसुद्धा छोटा ठेवायचा आणि संपूर्ण माहिती देता येईल का नाही ते सुद्धा माहिती नाही आहे, पण मला जेवढं देता येईल इन्फॉर्मेशन तेवढी मी देईल तुम्हाला. हाय, तुझं नाव सांग आणि तुझं तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे आतापर्यंत, कसं वाटतं?
अक्षता.
पहिला ट्रेक आहे तुझा? अरे वा, नशीबवान आहे, पहिला ट्रेक आणि Raigad ला आलाय.
माझा Raigad सेकंड टाइम आहे.
ओ हो हो, कस?
लास्ट मंथ मध्येच आलेली.
अरे वा वा वा.
दिव्या खाणीलकर.
तुझा कितवा ट्रेक आहे?
हा पहिलाच माझा ट्रेक आहे.
ओके, अरे बापरे, दोन नवीन मेंबर आहेत आपल्याकडे. पहिला ट्रेक Raigad ला झालेला.
माझा पहिलाच आहे, त्याच्या आधी एक पण नाही केले.
हां हां. आणि या साहेबांना तुम्ही ओळखता आधीपासूनच.
RaigadFort आहे.
भाऊ, कसं वाटतं तुला, काय एक्सपिरियन्स आहे तुझा आतापर्यंत?
एक्सपिरियन्स तसा चांगला आहे, पण लोकांनी कचरा भरपूर केलेला आहे
हा, ती एक मला खंत वाटते इकडे की बऱ्याच ठिकाणी कचरा आहे.
आमच्या समोर.
हां, बरं, अजून एक नवीन मेंबर आहेत.
हाय.
कसं वाटतं तुला?
मस्त वाटतंय. माझं नाव प्राजक्ता.
हां हां.
चांगलं वाटतंय. फक्त तुम्ही गडावर येताना थोडं जे काही तुम्ही तुमच्या बरोबर येईल ते टाकू नका, त्याचं एक पालन करा बस.
महादरवाजाला दोन भव्य बुरुज असून एक 75 फूट तर दुसरा 65 फूट उंच आहे. तटबंदीमध्ये जी उतरती भोकी ठेवलेली असतात त्याला जंगे असे म्हणतात. शत्रूवर मारा करण्यासाठी ही भोकी ठेवलेली असतात. महादरवाजाच्या बाहेरच्या अंगास वर दोन्ही बाजूस दोन सुंदर कमळाकृती कोरल्या आहेत. दरवाजावर असणाऱ्या या दोन कमळांचा अर्थ म्हणजे किल्ल्याच्या आत श्री आणि सरस्वती नांदत आहे. श्री आणि सरस्वती म्हणजेच विद्या आणि लक्ष्मी होय. बुरुजांमधील दरवाजा हा वायव्य दिशेला तोंड करून उभा आहे. महादरवाजातून आत आल्यावर पहरेकऱ्यांच्या देवढ्या दिसतात, तसेच संरक्षकांसाठी केलेल्या राहण्याच्या खोल्याही दिसतात.
आपला किल्ल्यावरती प्रवेश झालेला आहे. आज रविवार असल्याकारणाने बरीच सारी गर्दी आहे इकडे. अजूनही आपण माथ्यावरती नाही पोचलेलो. थोडं पुढे आल्यानंतर ही तोफ दिसली मला, तर तुम्हाला दाखवतो नेमकी कुठे आहे. तर मेन एंट्रन्स तिकडे आहे आणि तिथून थोडंसं या साईडला आल्यानंतर ही तोफ ठेवलेली आहे. हो, लय दिवसानंतर आलायस, कसं वाटतंय?
दमलो लका, पण फिटनेस नव्हता.
हां
पण शेवटी शिवरायांचं नाव घेऊन चढल्यावरती थकवा मागं सरकतो, जोश जागा होतो.
हां हां, बरोबर आहे.
जय शिवराय. या गजरात.
जय शिवराय. गंगासागर तलाव त्या साईडला, शिरकाई देवीचं मंदिर समोर आहे. हत्ती तलाव जिकडून आपण आलो, महादरवाजा जिकडून आपण आलो.
महाडच्या उत्तरेस 25 किलोमीटरवर असलेला Raigad किल्ला हा चहूबाजूंनी डोंगर रांगांनी वेढलेला आहे. याच्या उत्तरेला आणि पूर्वेला काळ नदीचे खोरे पसरलेले आहे, तर पश्चिमेला गांधारी नदी वाहते. याच्या पूर्वेला लिंगाणा, आग्नेयेला राजगड, तोरणा, दक्षिणेकडे मकरंदगड, प्रतापगड, वासोटा, उत्तरेला कोकण दिवा असा मुलुख दिसतो. रायगडाचा माथा राजधानी बनवण्यास सोयीचा व प्रशस्त आहे. सागरी दळणवळणासही हे ठिकाण जवळ आहे, म्हणून महाराजांनी राजधानीसाठी या गडाची निवड केली. रायगडाचे प्राचीन नाव रायरी हे होते. युरोपचे लोक त्यास पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणत असत. जिब्राल्टरचे ठाणे जितके अजिंक्य तितकाच Raigad अजिंक्य दुर्गम होता. 500 वर्षांपूर्वी जेव्हा त्यास गडाचे स्वरूप नव्हते व तो नुसता एक डोंगर होता, तेव्हा त्यास रासीवटा व तणस अशी दोन नावे होती. त्याचा आकार, उंची व सभोवतालच्या दऱ्या यावरून त्यास नंदाद्वीप असेही नाव होते. 15 जानेवारी 1656 रोजी शिवाजी महाराजांनी जय्यत तयारीनिशी जावळीवर हल्ला करून मोऱ्यांचा धुव्वा उडवला. मोऱ्यांचा प्रमुख यशवंतराव मोरे जावळीहून पळून रायगडावर जाऊन राहिला, तर प्रतापराव मोरे विजापुरास पळाला. महाराजांनी 6 एप्रिल 1656 रोजी रायरीस म्हणजेच रायगडास वेढा घातला व मे महिन्यात रायरी महाराजांच्या ताब्यात आला. कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद खजिना घेऊन विजापूरकडे निघाल्याची बातमी महाराजांना समजली. त्यांनी तो खजिना लुटून रायगडावर आणला व त्या खजिन्याचा उपयोग गडाच्या बांधकामासाठी केला.
पालखी दरवाजातून आत आल्यावरती आपण बालेकिल्ल्यावरती प्रवेश करतो आणि तुम्ही पाहू शकता प्रशस्त अशा वास्तू आहे तिकडे.
याच दुर्गदुर्गेश्वराला 15 विविध नावांनी संबोधिले गेले आहे. 1 Raigad, 2 Rairi, 3 Islamgad, 4 Nandadweep, 5 Jambudweep, 6 Tanas, 7 Rashiwata, 8 Badenur, 9 Raigiri, 10 Rajgiri, 11 Bhivgad, 12 Heddi, 13 Shivlanka, 14 Rahir, 15 पूर्वेकडील जिब्राल्टर.
इकडे हे मला वाटतं शौचकूप आणि अंघोळीसाठीचं जे दालन असेल ते असावं. आता आम्ही चाललेलो आहोत हिरकणी बुरुजाकडे आणि ही वाट आहे पुढे आपल्याला हिरकणी बुरुजाकडे घेऊन जाते आणि ही आपली गँग येते. हिरकणी बुरुजाकडे जाताना हे इथे एक पाण्याचं टाकं काइंड ऑफ लागलेलं आहे आणि त्या साईडला एक बांध घातलेला आहे समोरच, तो तिथे पाणी अडवण्यासाठी. बाबा काय म्हणतोयस बाकी?
काय म्हणायचं भावा, पाठीमागे पण आलेलो एकदा,
हां
तेव्हा पावसाळा होता, खूप पावसाळा होता, धोधो पाऊस चाललेला, त्यामुळे हिरकणी बुरुज बघता नाही आला.
हां करताना याला ओके
पण आता म्हटलं काय आलोच, एकदा चूक झाली ती परत करू नये.
बघून जावं. बरोबर आहे,
थोडा तासभर लेट होईल, पण हिरकणी बुरुज आम्ही बघूनच जाऊ.
बरोबर आहे. तो तिथे आहे तो रोपवे आहे, तिकडून त्या क्रेट्स खालती जातात आणि तिथे खालती ते रोपवेचं स्टेशन आहे. आणि आजूबाजूचा परिसर बघा, जबरदस्त आहे, मस्त. आता बाकीचे लोक खालतून येतात, खालून पण एक रस्ता आहे, तो थोडा इझी आहे. आणि मी जरा वरती आलेलो बघायला की नेमकं या बाजूला काय आहे, तर आता मला इकडूनच जावं लागेल खाली.
आलेलो होतो आता बुरुजाजवळ. ही इकडे मारुतीरायांची मूर्ती आहे आणि ह्या बाजूला तुम्ही बघू शकता इकडे 1 2 3 या 3 तोफा आहेत, 2 मोठ्या एक छोटी आहे आणि ह्या बाजूला तटबंदी आहे.
रायगडाने अनुभवलेला अत्यंत दुःखद प्रसंग म्हणजे महाराजांचे निधन. शके 1602 रुद्रनाम संवत्सरे चैत्र शुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती दिन 3 एप्रिल 1680 या दिवशी महाराजांचे निधन झाले. सभासद बखर म्हणते, ते दिवशी पृथ्वीकंप झाला, अष्टदिशा दिग्दाह होऊन गेल्या, श्री शंभू महादेवी तळ्याचे उदक रक्तांबर झाले. शिवराज्याभिषेक हा रायगडाने अनुभवलेला सर्वश्रेष्ठ प्रसंग होय. महाराजांचा राज्याभिषेक म्हणजे महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या इतिहासातील एक लक्षणीय घटना होती. गडावरील राजसभेत दिनांक 6 जून 1674 ज्येष्ठ शुद्ध 13 शके 1594 शनिवार या दिवशी राज्याभिषेक संपन्न झाला. दिनांक 24 सप्टेंबर 1674 ललिता पंचमी शुद्ध 5 आनंद संवत्सर शके 1594 या दिवशी तांत्रिक पद्धतीने राजांनी स्वतःला आणखी एक राज्याभिषेक करून घेतला. यामागचा खरा हेतू हा जास्तीत जास्त लोकांना समाधान वाटावे हा होता. हा राज्याभिषेक निश्चलपुरी गोसावी याच्या हस्ते पार पडला. महाराजांच्या पहिल्या Raigad भेटीचे वर्णन करताना सभासद बखर म्हणते, राजा खासा जाऊन पाहता गड बहुच्च खोटा, चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे 1.5 गाव उंच, पर्जन्यकाळी कड्यावर गवत उगवत नाही आणि धोंडा तासीव एकच आहे. दौलताबाद पृथ्वीवर चखोटा गड खरा, परंतु तो उंचीने थोडका. दौलताबादचे दशगुणी गड उंच असे देखून बहुत संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्तास जागा हाच गड करावा. इसवी सन 1675 फेब्रुवारी 4 शके 1574 आनंद संवत्सर माघ वद 5 गुरुवार या दिवशी संभाजीराजांची मुंज रायगडावर झाली. शके 1601 सिद्धार्थी संवत्सर फाल्गुन वद 2 1680 मार्च 7 या दिवशी राजाराम महाराजांची मुंज रायगडावर झाली. लगेच 8 दिवसांनी राजाराम महाराजांचे लग्न प्रतापराव गुजर यांच्या मुलीशी झाले.
हा जो अष्टकोनी चौथरा दिसतो तीच महाराजांची समाधी आहे असे सभासद बखर म्हणते. क्षत्रिय कुलावतंस श्रीमन महाराजाधिराज शिवाजी महाराज छत्रपती यांचा काल शके 1602 चैत्र शुद्ध 15 या दिवशी Raigad येथे झाला. देहाचे सार्थक त्यांनी बांधिलेल्या जगदीश्वराचा जो प्रासाद त्याच्या महाद्वाराच्या बाहेर दक्षिण भागी केले. तेथे काळ्या दगडाच्या चिऱ्याचे जोते अष्टकोणी सुमारे छातीभर उंचीचे बांधलेले असून वरून फरसबंदी केलेली आहे. फरसबंदीच्या खाली पोकळी आहे, तीत महाराजांचा अवशिष्टांश रक्षामिश्र मृत्तिका रूपाने सापडतो.